गौतमी पाटीलला कोणत्या पक्षाकडून कधी ऑफर आले का तुम्हाला?
अरे बापरे, नाही, अजिबात नाही. नका असले प्रश्न मला विचारत जाऊ.
गर्लफ्रेंड पटवणं म्हणजे ग्रामपंचायत निवडणूकच झालंय रे. जागा एकच आणि उमेदवार पन्नास.
नमस्ते भाऊ. बऱ्याच जणांनी मला विचारलं, किरण भाऊ एवढं मोठं election आहे आणि तुम्ही एकदम गपगार कसं काय? हा आता काय उत्तर देणार? अहो गोंधळच एवढा होता की काय बोलावं आणि काय नाही हेच समजेना.
पाटीलला कोणत्या पक्षाकडून कधी ऑफर आले का तुम्हाला? असं वाटलं नाही का नगरसेविका व्हावं?
माझं सोडा, जे पक्षप्रमुख आहेत म्हणजे जिल्ह्याचे, त्यांचे बी डोके बंद पडले.
मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये.
कधी नाही ते यावेळच्या निवडणुकीसाठी इच्छुकांचा असा पूर आला की प्रत्येकाला स्वतःचं घर कसं वाचवावं हेच समजेना झालं.
मी कधीच राजकारणात जाणार नाहीये. मी फक्त कला सादर करणार, डान्स करणार, ऍक्टिंग करणार, बस, बाकी काही नाही.
ज्याला फक्त इच्छा झाली की निवडणुकीला उभा राहावा त्याला तो नगरसेवक झाल्याचे स्वप्न पडायला लागले.
नका असले प्रश्न मला विचारत जाऊ.
त्याच्यामुळं आपल्या विरोधात कोण आहे ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, आपण नगरसेवक होणार आणि आपल्यालाच तिकीट मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी प्रत्येकाने हर प्रकारे फिल्डिंग लावली आणि ह्या तिकीट वाटपाच्या खेळात चांगल्या चांगल्याच्या दांड्या उडाल्या.
नका असले प्रश्न मला विचारत जाऊ.
अहो इतकं डेंजर की जे पक्षाच्या महत्त्वाच्या पदांवर होते त्यांनीसुद्धा स्वतःच्या पक्षात तिकीट मिळालं नाही म्हणून दुसऱ्याच्या पक्षाच्या दारात पथारी टाकली. तिकीट पाहिजे, मग ते कोणत्या का पक्षाचा असाना, पण तिकीट पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी तिकिटासाठी दुसऱ्या पक्षात उड्या घेतल्यात, जर का ते निवडून नाही आले ना भाऊ, तुम्हाला सांगतो ते असे डेंजर शेकणार आहेत की बस. पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तिकिटासाठी पक्षनिष्ठा विकणारे इच्छुक स्वतःच्या पक्षाचे नाही झाले तर नगरकरांचे कधी होणार, याचा विचार मतदारांनी केला पाहिजे. ज्यांनी नगरसेवकाची खुर्ची नुसतीच गरम केली, कामाच्या नावाने बोंब, अशा स्टँडिंग उमेदवारांना बी मतदारांनी ओळखलं पाहिजे आणि नव्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे. कारण फक्त स्वतःच्या ओळखीतला आहे, मित्र आहे, नातेवाईक आहे म्हणून त्याच त्याच उमेदवाराला निवडून दिलं तर तो तुमची किंमत करत नाही. त्याच्यामुळं पाच वर्षातून एकदाच संधी येते, ती म्हणजे मतदानाची. मतदान करताना डोकं शांत ठेवून, बुद्धी शाबूत ठेवून मतदान केलं तर अशा मतदारांना फाट्यावर मारणाऱ्या उमेदवारांना धडा शिकवता येतो. फक्त काय करायचं तर नीट विचार करायचा. जो स्टँडिंग उमेदवार आहे त्यांनी आपले कामं म्हणजे वार्डातले कामं केलेत का? जो इच्छुक आहे तो फक्त नगरसेवक व्हायसाठी इच्छुक आहे का तो वार्डात कामं करू शकणार आहे, तरच नव्याला संधी द्यायला पाहिजे. बाकी मतदानाच्या आमिषाला म्हणजे तेच स्वतःच्या मताचा भाव करतेत त्यांच्याबद्दल मी काय बोलत नाही, कारण त्यांना स्वतःला स्वतःची किंमत नाही. आणि तुम्ही किती बी डोस पाजा त्यांच्यावर काय फरक पडत नाही आहे.
जी काशी करायची ती ते करतेतच. बघू आता काय होतंय. घोडा मैदान जवळच आहे. पण एकच सांगतो, ह्यांचा रुबाब गुंडागर्दी सहन करायची नसन तर मतदारांनी स्वतः रुबाबात राहिलं पाहिजे, तरच तुमची खरी किंमत राहणार आहे. बाकी मग पाचशे काय आणि पाच हजार काय, ठरवलं तर पाच दिवस बी पुरत नाहीत. काय म्हणता? आता मतदार म्हणते मग आम्ही काय करायचं? एवढंच करायचं की दगडापेक्षा वीट मऊ शोधायची आणि अशा उमेदवाराला मतदान करायचं. पक्षबिक्ष सगळं सोडून द्यावं. जे निष्ठावान आहे त्यांनीच सोडला तर तुम्ही आम्ही किती झाडकी पत्ती आहे. आपल्याला आपल्या नगर शहराचं भलं बघायचं. आपल्या वार्डाचे पेंडिंग कामं जो पूर्ण करन, जो भविष्यात आपल्यावरच दादागिरी करणार नाही, अशा उमेदवाराला निवडा आणि रुबाबात राहा. लाचारी नको, रुबाब हवा. काय म्हणता? जे म्हणायचंय ते कमेंट बॉक्समध्ये म्हणा. परत भेटा नगरी नगरी.
तुमचं मत हीच तुमची ताकद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.